नमस्कार मित्रांनो, स्त्रीला जेव्हा एखादा पुरुष आवडू लागतो तेव्हा असे काही हावभाव ती त्याच्यासमोर करते. तर मित्रांनो, तेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत.
कधी तुमच्यासोबत असं झालंय का की तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमध्ये बसला आहात आणि अचानक तुमच्या लक्षात येतं की तुमच्याकडे एक मुलगी बाकीच्यांपेक्षा वेगळ्याच पद्धतीने पाहते. तुमचं प्रत्येक बोलणं ती इतक्या लक्षपूर्वक ऐकते की जणू ते बोलणं जगातील सर्वात महत्त्वाचं आहे. तुमच्या प्रत्येक बोलण्यावर तिचं हसू जास्त खुलतं आणि तुम्ही एखाद्या दुसऱ्या मुलीसोबत बोलत असताना ती तुम्हाला चोरून बघते की नाही हे तुम्ही अनेकदा तुमच्या मित्रांना विचारायला लागल लागता हो ना? हे काही योगायोग नाही. मानसशास्त्र सांगतं, जेव्हा आपल्याला कोणाबद्दल खास भावना असतात तेव्हा आपली देहबोली आपोआपच बदलते. आपल्या भावना आपल्या डोळ्यातून आणि वागण्यातून दिसू लागतात. मित्रांनो, प्रसिद्ध लेखक डॉक्टर पॉल एकमन यांनी आपल्या संशोधनातून सिद्ध केलं आहे की मानवी भावनांना लपवणं जवळजवळ अशक्य आहे. म्हणूनच म्हणतात, मनुष्याने मन लपवणे शक्य आहे पण त्याचे डोळे वागणं नाही. आपण अनेकदा असे वागतो, जर तुम्हाला कोणी आवडत असेल तर तुम्ही त्या व्यक्तीच्या बोलण्याकडे अधिक लक्ष देता. तुमच्या चेहऱ्यावर नकळत एक स्मितहास्य येतं. तुम्ही त्याच्याकडे जास्त वेळ पाहता, कधी कॉलेजमध्ये, ऑफिसमध्ये किंवा अगदी रोजच्या गप्पांमध्येही. काही मुली तुमच्यावर जास्त लक्ष देतात, पण हे फक्त मैत्री आहे की त्यामागे काहीतरी खास आहे? हा प्रश्न अनेकांना पडतो. या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपण आज या व्हिडिओमधूनच असे पाच संकेत सांगणार आहोत, जे दिसले तर समजून घ्या की त्या मुलीच्या मनात तुमच्यासाठी काहीतरी नक्कीच फिलिंग्स आहेत. पण मित्रांनो थांबा, या पाच संकेतांपैकी दोन संकेत असे आहेत की जे इतके महत्त्वाचे आहेत की ते ओळखले तर तुम्ही त्या मुलीच्या मनात नक्की काय चालू आहे हे तर नव्वद टक्के खात्रीने सांगू शकता. हे दोन संकेत तुम्हाला तुमच्या रोजच्या आयुष्यात सहज दिसतील.
तर असे कोणते आहेत ते हावभाव? मित्रांनो, जेव्हा तिच्या पसंतीचा पुरुष किंवा तिचा आवडता पुरुष मुलगा जेव्हा स्त्रीसमोर असतो तेव्हा ती त्याला सर्व गुणसंपन्न असल्याचं नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, म्हणजे ती कोण ऑलराऊंडर आहे असं भासवण्याचा किंवा दाखवण्याचा प्रयत्न त्यांचा नक्कीच असतो, कारण त्यामुळे तो मुलगा तिच्याकडे आकर्षित होईल, आणखी आकर्षित होईल, प्रेम करेल. यात यामागं ही भावना स्पष्ट असते. या पाठीमागे त्यांचा हेतू वाईट नसतो, पण ती त्या मुलावरती खरं प्रेम करत असते आणि तो तिच्यापासून लांब जाऊ नये हा मागं हा उद्देश असतो. मित्रांनो, दुसरं म्हणजे ती त्याची खूप काळजी करते. मित्रांनो, एखादी स्त्री जेव्हा पुरुषावरती प्रेम करू लागते तेव्हा ती त्या पुरुषाची मनापासून काळजी करण्याचा प्रयत्न करते. त्याच्या आवडीनिवडी ती विचारात घेऊन आणि त्याला त्याच्या त्याप्रमाणे ती वागण्याचा प्रयत्न देखील करते. त्याच्या आवडते पदार्थ बनवण्याचा तिचा नेहमीच प्रयत्न असतो. जेव्हा तिला एखादा पुरुष आवडतो तेव्हा त्याच्या काही खास तारखा म्हणजे विशेषतः त्याचा बर्थडे तिच्या नेहमीच लक्षात असतो.